The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
पाना फुलं जाणार सात जणी सवासणी आठवा पोत्रात नववा टपकरी जेवण भाकर करी आई सात बरे खालच्या उडदा पेला वसंत पदरून गेला. या या मर्याच्या नावानं.
हॅलो, हे सांगली जिल्ह्यामध्ये पलूस तालुक्यात माळवाडी गावामध्ये ही एक तीर्थच असल्यासारखं आहे आणि या तीर्थाचं कृष्णा कोयनाचं पाणी ह्या देवीला जातं. दरवर्षी नियम <clears throat> नियमाप्रमाणे तीन ते तीन ते चार गाड्या जातात, पण यंदा दहा ते अकरा गाड्या चाललेत. एवढं मोठं महात्म्य देवीचं आहे. आणि मी पोतराज बाळासाहेब आटपाडकर, सांगली जिल्हा आटपाडी तालुक्यात राहतो. हे दरवर्षी गेले चाळीस वर्षापासून या देवीचं पाणी नेण्यासाठी मी येतो आणि ह्या देवीचं पाणी पारंपरिक आहे. गे-, गेले कितीतरी वर्षापूर्वीपासून पाणी ह्या देवीला जात या आणि मी सुद्धा नेतो या.